सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार एम एच शून्य तीन ओ एम एक्क्याऐंशी त्र्याऐंशी या सिल्व्हर रंगाच्या टोयोटा इनोव्हा व एम एच अठरा बी आर चौतीस बेचाळीस या पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इको या दोन वाहनांमध्ये अंमली पदार्थांची वाहतूक केली जात आहे. ही वाहनं चाकण पोलीस स्टेशन हद्दीतील रोहकल फाटा येथून जाणार असल्याचं समोर आल्यानं तिथे पोलिसांनी नाकाबंदीत दोन वाहनं ताब्यात घेऊन वाहनांची पंचासमक्ष पाहणी केली असता त्यातील सिल्वर रंगाचे टोयोटा इनोव्हा यामध्ये दोन पांढऱ्या रंगाची गांजा असलेली पोती तर पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी इकोमध्ये चार पांढऱ्या रंगाची गांजा असलेली पोती असे एकूण सहा पोत्यांमधून एकूण शहाण्णव किलो दोनशे चार ग्रॅम गांजा मिळून आलाय. या प्रकरणी एक संजय पांडुरंग मोहिते, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार गोवित्री, पोस्ट करंजगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. दोन मनसाराम नुरजी धानका, वयवर्ष चाळीस, राहणार कुरेपाणी, पोस्ट सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे आणि एक महिला आरोपी यांना पोलिसांनी अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधात पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस अंमलदार प्रदीप शेलार, किशोरी परदेशी, मयूर वाडकर, शिल्पा कांबळे, निखिल शेटे, निखिल वर्षे, कपिलेश इगवे, मितेश जाधव, चिंतामण सुपे, सुनील भागवत, महादेव बिक्कड तसेच तांत्रिक विश्लेषण विभागाचे प्रकाश ननावरे यांच्या पथकानं केली आहे.